हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता फायनली बिग बॉसची प्रतीक्षा संपलेली आहे आणि Bigg boss चालू झाला आहे. तर हा सीझन 6 आहे. तर Bigg boss मराठीचे खरं तर आम्ही खरंच फॅन आहोत बिग बॉसचे. खरंच खूप आवडतो बरं का Bigg boss बघायला पहिल्यापासूनच आम्हाला. तर आता बिग बॉसचा मध्ये कोणकोणते कंटेस्टंट आहेत, म्हणजे कोण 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 आहे हे आज कळलेलं आहे. आणि फायनली आज बिग बॉसचं दार उघडलेलं आहे आणि आता बिग बॉसमध्ये कोण कोण आणि कशा पद्धतीनं गेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण यावेळेस एक ट्विस्ट होता. प्रत्येक वेळेस ना बिग बॉसमध्ये जाण्यासाठी एकच दरवाजा होता, पण ह्यावेळेस बिग बॉसमध्ये जाण्यासाठी दोन दरवाजे होते. एक मेहनतीचा दरवाजा आणि एक शॉर्टकट होता, म्हणजे चावी घेऊन आतमध्ये जायचा हा शॉर्टकटमध्ये दरवाजा होता आणि एक मेहनतीचा म्हणजे काहीतरी घेऊन जायचा आतमध्ये सोबत, जे रितेश देशमुख ते होस्ट देत होते ना, ते घेऊन जायचं होतं. तर मी तुम्हाला आता कंटेस्टंटची नावं सांगते आणि कोण कसं गेले हे पण सांगते, मेहनतीच्या दरवाजाने गेले का कोण कसे. तर पहिलंच नाव होतं दीपाली सय्यद. आता ह्यांना कोण ओळखत नाही असं होऊ शकत नाही. हो, पहिलेच नाव आहे दीपाली सय्यद. आता यांना कोण नाही ओळखत, ह्या ॲक्ट्रेस आहेत, नंतर म्हणजे सोशल वर्कर पण आहेत, भरपूर ह्यांनी मराठी इंडस्ट्री खूप गाजवलेली आहे. तर पहिलं नाव आहे दीपाली सय्यद आणि दुसरं नाव म्हणजे कॉमेडी किंग, कॉमेडीचा बादशाह म्हणलं तरी चालेल, सागर कारंडे. अनबिलिव्हेबल, म्हणजे सागर कारंडे हे नाव ऐकताच. तर सागर कारंडे हे कॉमेडी विश्वातलं म्हणजे एक नाव, असं नाव आहे की खूप भारी कॉमेडी करतात. तर दुसरं नाव आहे सागर कारंडे. आता ह्यातल्या बऱ्याच लोकांना मी ओळखत नाही किंवा बऱ्याच लोकांना पहिल्यांदाच मी बघते, फक्त त्यांची नावं तेवढी सांगते मी तुम्हाला आणि ते कोणत्या दरवाजाने गेले ते एक तुम्हाला सांगणार आहे. तर आता पहिलं नाव होतं काय, दीपाली सय्यद. तर त्या शॉर्टकट, चक्क त्यांनी शॉर्टकटचा मार्ग निवडलेला आहे, चावी घेऊन त्या आतमध्ये गेल्या. नंतर सागर कारंडे. सागर कारंडेने ना मेहनतीचा दार निवडले, कारण खरं ते हे पण खरं आहे बरं का, मेहनत केल्याशिवाय तुम्हाला फळ मिळत नाही आणि मेहनत करून जर कमवलं ना तर ते खूप जास्त वेळ टिकतं किंवा ते मेहनतीचं ते फळ वेगळंच असतं. तर सागर कारंडेनी मेहनतीचा दरवाजा निवडला. नंतर सचिन कुमावत. सचिन कुमावत हे खानदेशचे आहेत आणि ह्यांचं गाणं ते मोगराच्या सोबत पण त्यांनी गाणं केलेलं, तर ते पण गाणं खूप व्हायरल झालं होतं आणि खरंच त्यांचा आवाज पण सुंदर आहे आणि त्यांची गाणी पण सुंदर असतात. तर त्यांनीसुद्धा मेहनतीचाच दरवाजा निवडलेला आहे.
तर चौथी कंटेस्टंट आहे सोनाली राऊत आणि हिने पण शॉर्टकटचा दरवाजा निवडला आणि ही पण चावी घेऊनच आतमध्ये गेलेली आहे बिग बॉसच्या घरात शॉर्टकटनीच आता खरं तर. आणि आयुष संजीव, आता पाचवा कंटेस्टंट आयुष आणि तन्वी, आयुष आणि तन्वी हे सोबत आले होते, सोबत त्यांनी डान्स केला वगैरे. पण खरं तर मेन गोष्ट हीच झाली की आयुष आणि तन्वीमध्ये ना तिथंच वादावादी सुरू झाली आणि तिथंच त्यांचा भांडण चालू झालं आणि तिथंच तू तू मी मी, म्हणजे असं तुझं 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 माझ्यावर असं यायला लागलं. तर त्या दोघांचं तिथंच स्टेजवरच चालू झालं होतं. तर म्हणजे इथूनच बिग बॉस सुरू झाला असं समजायला काय हरकत नाही आहे. नंतर सातवा कंटेस्टंट हे करण सोनवणे. करण सोनवणे ते पण शॉर्टकटच्या दरवाजानेच गेलेत. तर आठवं नाव आहे प्रभू शेळके. आता प्रभू शेळके हा पण मुलगा ना छोटाच आहे, म्हणजे मुलगा आहे, किती वय आहे काय आहे त्यांचे व्हिडिओ पण मी कधी बघत नव्हते, मला काही माहिती नाही. पण तो प्रभू शेळके आत्ता आत्ताच ते खूप त्याची क्लिप एक गाजली होती की तुम्हाला घरनं मोटिवेशन, म्हणजे घरचे काय बोलतात तर तुम्हाला कशातनं मोटिवेशन मिळतं, तर ते की जा तू कुठेतरी जाऊन मर, हे आता भरपूर हा डायलॉग गाजलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर तो मुलगा प्रभू शेळके त्याने पण मेहनतीचं दार निवडला आणि तो मेहनतीच्या दाराने गेला बरं का. तर नंतरची जी कंटेस्टंट 9 नंबरची आली ना ती प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ता शुक्रे तर ही सिंगर आहे आणि ही पण शॉर्टकटच्याच दरवाजाने पावर की घेऊन आतमध्ये गेली. नंतर तर 10 नंबरची कंटेस्टंट ही रुचिता जामदार, ही सुद्धा शॉर्टकट म्हणजे पावर की घेऊनच बिग बॉसच्या घरामध्ये गेली आणि बिग बॉसच्या घरामध्ये गेली ती शॉर्टकटचा दरवाजा हे करून. आणि 11वी कंटेस्टंट अनुश्री माने. आता अनुश्री माने ही जी मराठीवर पण एक रियालिटी शो झाला होता, त्या रियालिटी शोमध्ये पण ती होती. आणि अनुश्री माने ही एक कंटेंट क्रिएटर म्हणा आपण, म्हणजे सोशल मीडियावर फेमस व्यक्तिमत्व आहे, अशी ही अनुश्री माने आहे. तर हिने पण मेहनतीचा दरवाजा निवडला.
तर 12वं कंटेस्टंट हे राकेश बापट यांनी सुद्धा मेहनतीचाच दरवाजा निवडलेला आहे. मेहनतीच्या, जास्त करून मेहनतीच्याच दाराने आतमध्ये गेले आहेत, कारण शॉर्टकटचा दरवाजा हा म्हणजे शॉर्टकट कधी म्हणतात ना, यश तुम्हाला जर यश मिळवायचं असेल किंवा तुम्हाला जर इथे यश टिकवून ठेवायचं असेल ना, तर शॉर्टकट नो शॉर्टकट, म्हणजे शॉर्टकट घेऊच नका तुम्ही. शॉर्टकटमध्ये कमीच असतं आहे सगळं, त्याच्यामुळं शॉर्टकट घेऊ नका. नंतर 13वा कंटेस्टंट आहे तो रोशन भजनकर. आता हे पण नाव मी पहिल्यांदाच ऐकले बरं का, मी काही बघितलं नव्हतं. मी सोशल मीडिया वापरते वगैरे, पण इतकं काय म्हणजे नव्हतंच, मी फर्स्ट टाईमच बघितलेलं आहे. तर हे पण मेहनतीच्या दारानेच आतमध्ये गेलेले आहेत. आता हे सगळं लक्षात ठेवणं शक्य नाही आहे, म्हणून मी एक डायरीत लिहून ठेवलेलं आहे आणि तेच बघून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही असं लगेच कमेंटमध्ये करू नका की खाली काय बघते, सतत सतत खाली काय बघून बोलते किंवा असं तसं, हे काही कमेंटमध्ये करू नका, कमेंट करू नका. आणि 14वी कंटेस्टंट आहे ही दिव्या शिंदे. आता ही दिव्या शिंदे आहे ना, ही पण एक डॅशिंग, एक काय म्हणते ती राजकारणी म्हणता येणार ना, की गरजू मुलांना किंवा हे म्हणजे तळपतं नेतृत्व कसं असतं तसं आहे दिव्या शिंदे. हिचे मी रील्स फक्त बघितलेले आहेत. तर ही दिव्या शिंदे ही पण मेहनतीच्या दारानेच आतमध्ये गेलेली आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी ना मेहनतीचं दार निवडलेलं आहे, कारण शॉर्टकटच्या दाराने ना काहीतरी झोल असणार आहे, ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघायला मिळेल की जे शॉर्टकटनं आलेत त्यांचा काही झोल आहे आणि जे मेहनतीने आल्यात ना, मेहनतीच्या दाराने आतमध्ये आल्यात ना, त्यांचा काही झोल आहे. हे आपल्याला उद्याच्या भागात बघायला मिळेल. उद्याच्या म्हणजे सोमवारच्या भागात बघायला मिळेल आपल्याला, 12 जानेवारीच्या. नंतर 15वी कंटेस्टंट आहे ही राधा पाटील. आता राधा पाटील ही लावणी म्हणजे नृत्यातली नृत्यांगना आहे. आता हिच्याबद्दल पण इतकं काही आपल्याला माहिती नाही, फक्त लावणी नृत्यांगना आहे इतकंच माहिती आहे. तर राधा पाटील ही 15वी कंटेस्टंट आहे. आणि 16वं कंटेस्टंट आहे ओमकार राऊत. 16वं कंटेस्टंट आहे ओमकार राऊत. तर हा पण मेहनतीच्या दारानेच आतमध्ये गेलेला आहे. आणि लास्टचा फायनल 17वा कंटेस्टंट, म्हणजे 17 कंटेस्टंट आहेत, म्हणजे 17 लोक आतमध्ये गेलेले आहेत घराच्या. तर विशाल कोटियन हे 17व्या कंटेस्टंटचं नाव आहे. अशी बिग बॉसची अशी आता हे 17 कंटेस्टंट Bigg Boss मराठीमध्ये गेलेले आहेत. Bigg Boss Marathi season 6 हा फायनली 11 जानेवारीपासून चालू झालेला आहे आणि आम्ही तर खूप एक्सायटेड आहे बरं का हा शो बघण्यासाठी. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोण आवडतं आणि कोणता कंटेस्टंट आवडतो, नक्की कमेंट करून सांगा. आणि आता बऱ्याच लोकांबद्दल म्हणजे मला तर खरंच काही माहिती नाही, आता बघू शोमध्येच माहिती पडेल. तर चला, दररोजच्या अपडेटसाठी ना आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. सो चलो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.